श्री स्वामी समर्थ. स्वामींनी तुमच्यासाठी आज एक संदेश पाठवलेला आहे. त्यासाठी स्वामींचा हा संदेश तुमच्या समोरच आलेला आहे. त्यामुळे स्वामींची अशी इच्छा आहे की हा संदेश तुम्ही टाळू नका, हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, सगळ्याच गोष्टी या तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत, म्हणून तू खचून जाऊ नकोस. मला माहीत आहे तुझी सर्व आशा आता संपत आलेल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत आहेत, तुला सगळीकडे अंधार दिसू लागलेला आहे. पण माझ्या लेकरा, तू घाबरू नकोस. इथूनच माझा खेळ सुरू होत आहे. कोणतीच गोष्ट होत नाही यामुळे तू हार मानू नकोस. लवकरच तुझ्या समोर हे असा प्रश्न सुद्धा येईल, अशी एक गोष्ट सुद्धा घडेल ज्याची तू आशा सोडून दिली होतीस. बाळा, निराश होऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्याच माणसाने तुझी साथ सोडली आहे, त्यांनीच तुला धोका सुद्धा दिलेला आहे. पण लेकरा, तू एकटा नाहीस. कोणी तुझ्या सोबत असो वा नसो, पण मी मात्र नेहमीच तुझ्या सोबत आहे. त्यामुळे तू जे गमावले आहेस ना, त्यापेक्षा तुला जास्त मिळणार आहे. त्यासाठी फक्त बाळा, तू आता नव्याने तयारीला सुरुवात कर. इथून पुढचे दिवस तुझे सोन्याचे निघणार आहेत. त्यासाठी फक्त तू काळजीपूर्वक आता हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐक. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामींवरती हा विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझी सर्व वाईट वेळ आता निघून जाणार आहे. आनंदाचे क्षण तुझ्या आयुष्यात आता येणार आहेत. सिकंदर भारत जिंकण्यासाठी आला असता एका निर्भळ क्षणी एका खेडूत मुलीने त्यास सहज विचारले, भारत जिंकल्यावर तुम्ही काय करणार? तेव्हा तो म्हणाला, पुढचे देश जिंकील आणि मजल दर मजल असं जिंकून मी जगजेता होईल. मग मुलीने पुन्हा प्रश्न केला, मग परत तुम्ही काय करणार? त्यावर तो म्हणाला, मग काय, निवांतपणे जगेल. यावर ती मुलगी खदकन हसली आणि म्हणाली, मग आता पासूनच का निवांत जगत नाहीत? यातून सिकंदरला काय कळलं माहीत नाही, पण खरंच ही कहाणी फारच काही सांगून जाते. आपणच असे जगण्यातल्या निवांतपणा घालवून धावपळ करतोय, ती पुढे कधीतरी निवांत जगू या भाबड्या आशेवर. बऱ्याचदा इतरांना मागे टाकण्याच्या नादात आपल्याला आपलं वळण कधी येऊन गेलं याचं भान सुद्धा राहत नाही. कितीही वेगाने पळालो तरी आपल्या पुढे कोणीतरी असणारच, कोणाजवळ काहीतरी वेगळे असणारच, कोणाला तरी जास्त संधी मिळणार, कोणाचं तरी वलय आपल्यापेक्षा अधिक जास्त प्रमाणात असणार, कोणीतरी आपल्याहून सुंदर हे आहे आपण हे विसरतो. तेव्हा आपण लक्षात ठेवणं स्वाभाविक आहे. आपल्या ध्येयावर या जगण्यावर केंद्रित करावं. आपली गती आपल्या प्रकृतीला साजेशी ठेवत आनंदाने जगत जीवन जगावं. अन्यथा मित्र, नातेवाईक, सहकारी यांच्यापेक्षा आपण पुढे आहोत हे सिद्ध करण्याच्या नादात आपण आपल्या आयुष्याला वेगळ्या दिशेला नेऊन ठेवतो. म्हणून केवळ एकटं पुढे राहण्यापेक्षा सवंगड्यासोबत थोडंसं मागे राहिलेलं उत्तम नाही का? नाहीतर बऱ्याचदा यामुळे विनाकारण असुरक्षिततेची भावना वाढते. करायचं राहून गेलेल्या गोष्टी आतून वैफल्य निर्माण करतात. यासाठी पहिल्यांदा गरज आहे चैन आणि गरज यातील फरक करणं नितांत गरजेचं आहे. इतर धावतायत म्हणून आपणही धावणं ठीक नाही. जगणं हे राईस प्लेट सारखं असावं. त्यात कसं काय साऱ्या पदार्थांना आपापल्या मर्यादेत स्थान असतं आणि त्यामुळेच ते रुचकर ठरतं. जर चटणीची जागा भाजीला दिली तर ताटाचं संतुलन बिघडतं आणि जेवणाचा गोंधळ उडतो. जगण्याचंही काहीसं असंच आहे. जगणं सर्वसमावेशक चौफेर असेल तर ते सुखकर ठरते. एखाद्या मोठ्या यशाच्या प्रतीक्षेत रोजच्या जगण्यातील छोटे छोटे आनंदाचे क्षण निसटून जाऊ देऊ नका. ते क्षण तेव्हाच तुम्ही जगून घ्या, लुटून घ्या, अनुभवून घ्या. आपल्या आवडीच्या व आनंदाच्या गोष्टी देणाऱ्या गोष्टींसाठी आयुष्य पडले हे पालुपद आयुष्यात कुरतडून टाकतं. त्यामुळेच ते क्षण तुम्ही वेचा. तारुण्यात शक्ती असते, वेळ असतो, पण पैसा नसतो. पुढे शक्ती असते, पैसा असतो, पण वेळ नसतो. आणि उतार वयात वेळ असतो, पैसा असतो, पण शक्ती उरत नाही. यामुळे सुवर्ण मध्य गाठून समरसून जगावं. स्टीव्ह जॉब्स म्हणतात, हरवलेल्या वस्तू गवसतील पण वेळ नाही. आजारी पडून शस्त्रक्रियेच्या टेबलावर पोहोचल्यानंतर निरोगी कसं जगावं हे पुस्तक वाचून काहीच उपयोग नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर तुम्ही ह्या मताला सहमत असाल तर होय स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. 14 वर्षाच्या वनवासानंतर विजयी होऊन श्रीराम अयोध्येत परतल्यानंतर त्याच्या मंगलमयी राज्याभिषेकाचा सोहळा चालू असताना वातावरण एकदम चिंताक्रांत गंभीर झाले. तर ते का? तर घडलं असं, राज्याभिषेकाचा सोहळा सुरू होता. सर्वजण आनंदाने भाग घेत होते. सर्वांचे लक्ष कौतुक आदर त्याने केलेल्या कर्तव्य पालनाकडे लक्ष्मणाकडे होते. श्रीरामाच्या मस्तकावर राजमुकुट चढवला जात होता. सुवर्ण फुले उधळली जात होती. याच वेळेला लक्ष्मणाला अचानक हसताना सर्वजणांनी पाहिले. राजपुरोहितांना वाटले लक्ष्मण आपल्यालाच हसतोय, कारण 14 वर्षानंतर त्यांनीच काढलेल्या मुहूर्तावर राज्याभिषेक होण्याऐवजी श्रीरामाला वनवास जावे लागले होते. कैकेयीला वाटलं कसा नाकावर टिचून राम राजा झाला की नाही असं आपल्याला खिजवून तो हसत आहे. उर्मिलेला वाटलं आपला नवरा आपल्यालाच हसतोय, कारण तिला मनातून वाटत होतं राम आणि भरत दोघेही राजा व्हायला नाहीत म्हणून आहे, तर लक्ष्मणाचा नंबर लागून जाईल आणि हे तिनं त्याला कालच सांगितलं होतं. लक्ष्मणाच्या हसण्याने अशी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली हे रामाच्या लक्षात आले. म्हणून तो लक्ष्मणाला म्हणाला, अरे लक्ष्मणा, तू जो अचानक हसतो आहेस त्यामुळे सर्व सोहळ्यात गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊन सर्वजण बुचकळ्यात पडले आहेत, तरी तू का हसत आहेस हे सर्वांना सांग. तेव्हा लक्ष्मण हसत म्हणाला, आपण वनवासात जाण्यापूर्वी मी निद्रा देवतेला प्रसन्न करून घेतले होते. तिने दिलेल्या वरामुळे गेली 14 वर्ष सलग जागा राहून मी आपले रक्षण करण्याचे कर्तव्य पार पाडलं. काही वेळेपूर्वी तीच निद्रा देवता माझ्यासमोर प्रकट झाली आणि तिने मला दिलेला वर परत घेतल्याचे सांगितले. म्हणून मी समाधानाने हसलो, कारण आता 14 वर्षानंतर मी परत आजपासून शांत झोपू शकेल. आणि तो परत हसला. सर्वजणांच्या शंका दूर झाल्या आणि सर्वजण लक्ष्मणाच्या हसण्यात सामील झाले. राज्याभिषेकाचा सोहळा आनंदात पार पडला.
तात्पर्य काय, तर प्रत्येकजण आपापल्या चष्म्यातून होणाऱ्या घटनेचा अर्थ लावतो आणि बहुतेक वेळा विनाकारण गैरसमज निर्माण होऊन आनंदाला मुकतो. म्हणून मनातल्या मनात विचार करून गैरसमज करून घेण्याऐवजी बोलून तुम्ही मोकळे व्हा आणि आनंदाने जीवन जगा. त्याग दी सब ख्वाहिशें निष्काम बनने के लिए, राम ने खोया बहुत कुछ श्री राम बनने के लिए. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आहे त्या वेळेत तुम्ही आनंद शोधा, आहे त्या परिस्थितीत तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. पहा, तुमच्या जीवनात नक्कीच आनंद येणार, कारण स्वामी महाराजांची तुम्हाला साथ आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होणार आहेत. तुम्ही स्वामी महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना करतात तर सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि त्या होतातच, कारण स्वामी आपल्या प्रिय भक्ताला कधीच एकटे सोडत नाहीत. तुमचे कर्म तुम्ही चांगले करा आणि तुमचे कर्म जर चांगले असतील तर तुम्हाला तुमच्या जीवनात घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा जा, आता तुझे कल्याणच होणार आहे. तुझ्यावर आलेल्या ह्या अडचणी तू जास्त चिंता करू नकोस. तू चिंता करण्यापेक्षा फक्त माझे चिंतन कर, म्हणजे तुझे सर्व अडचणी कधीच समजून जातील हे तुला कळणार सुद्धा नाही. होय बाळा, माझ्या मताशी तू जर सहमत असशील तर स्वामी माऊली असे टाईप कर. बाळा, प्रत्येक गोष्टीचा फक्त विचारच करत बसू नको. गोष्टी तुझी स्वप्ने प्रत्यक्षात उतरवण्यासाठी वेळ वाया घालवण्यापेक्षा त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी तू कृती कर. आशा कधी तू सोडू नकोस. या आशेवरच सर्व जग चालू आहे. आशा संपली की सर्व काही संपून जाते बाळा. एक दिवस स्वतःवर आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, सर्व काही तुझ्या आयुष्यात चांगलेच होणार आहे. तुझे कर्म जर चांगले ठेवले तर तू यशाचं शिखर नक्कीच गाठणार. होय बाळा, रस्त्यात अडचणी येत नाही तर आपण अडचणींना बोलवतो का, तर आपण आपल्या देवावरती अविश्वास दाखवतो. त्यामुळे तुझ्या प्रगतीच्या आड येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला तू पार करून पुढे जा. ते अडथळे तुला मजबूत बनवण्यासाठीच येत आहेत बाळा. ते अडथळे तुझी परीक्षा बघण्यासाठीच येत आहात. जी परीक्षा बघत असतात ती तू त्यांना घाबरून तर जात नाहीस ना, हे ते पाहत असतात. तू तुझा संघर्ष करत राहा. एक दिवस कोणीच तुझा हात रोखू शकणार नाही यशस्वी होण्यापासून. हा माझा तुझा आशीर्वाद आहे बाळा. तुझ्या मनातील तुझी भीती जी आहे ती पहिली बाजूला काढून ठेव, कारण ती तुझी भीती तुझ्या पराभवाचे कारण म्हणून तुझ्या यशाच्या मार्गात अडथळा बनत आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर तुमचा विश्वास स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या लेकरा, तुमच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असतात तरीही लोक तुमचा अपमान करतात. समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची इज्जत कमी करतो, तुम्हाला सारखं तो खालच्या पातळीवर नेत असतो. तर आज तुम्हाला मी अशी गोष्ट सांगणार आहे, जी गोष्ट तुम्ही जर ती त्याच्या गोष्टीचं जर पालन केलं तर तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. सर्वात प्रथम जे तुम्हाला करायचं आहे तर त्या माणसाकडे तुम्ही इग्नोर करायचं आहे, त्या माणसाला तुम्ही दुर्लक्षित करायचं आहे जो तुमचा अपमान करत आहे.
माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर वाटत असेल की लोकांनी आपल्याला नोटीस करावं तर तुम्ही लगेच ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करून ठेवा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला आनंद देतील, सर्व काही तुम्हाला तुमच्या जीवनात उपलब्ध करून देतील ते फक्त आणि फक्त स्वामी माऊली. त्यामुळे तुम्ही स्वामी माऊलींच्या नामस्मरणामध्ये राहा. स्वामी माऊलींची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. कोणत्याही क्षणी कधी ना कधी प्रत्येक व्यक्तीला अपमानाला सामोरे जावेच लागते, पण त्या अपमानाला कशा प्रकारे आपण हाताळतो हेच सर्वात महत्त्वाचं आहे. जो कोणी आपला अपमान करत आहे तेव्हा बऱ्याच वेळा आपल्या नकळत काही याला उत्तर कसं द्यायचं ते आपल्याला समजत नाही, आपण त्याचा रागराग करतो. तर अशा वेळी तुम्ही त्या माणसाला इग्नोर करा, सोडून द्या. त्या अपमानाला कशा प्रकारे हाताळले ते साहजिकच आपण त्याच्यावरती आपलं भविष्य राहतं. आपला अपमान झाल्यावर आपल्याला खूप राग येणे, खूप चिडचिड होणे हे साहजिकच आहे. पण तिथे जर आपण त्याला दुर्लक्षित केलं, त्याला आपण टाळलं तर आपल्याला त्रास नक्कीच कमी होणार आणि आपण आपल्या ध्येयापासून दूर जाणार नाही. कारण समोरच्या माणसाचा उद्देशच हा आहे की आपल्याला अपमानित करून आपल्या ध्येयापासून आपल्याला दूर करणं. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू परत ती चूक करू नकोस, तुझ्या सर्व चुका मी आता माफ केल्या आहेत. तू प्रत्येक संकटात आता तुला मी सोडवण्यासाठी येणार आहे. कोणीतरी येत आहे जे तुमच्या आयुष्यात प्रकाश आणि आनंदाचे क्षण घेऊन येत आहेत. आज वेदना संपत आहे. मी स्वर्गाच्या खिडक्या उघडल्या आहेत बाळा, त्या फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. आपण ज्याची वाट पाहत आहात, जी प्रार्थना करत आहात ते सर्व मी तुझ्या आयुष्यात आता पाठवणार आहे. प्रेम, समृद्धी, उपचार आणि नवीन संधीचा आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे. त्यामुळे तू जे अशक्य कल्पना करण्याचे धाडस केले आहेस ते सर्व आता पूर्ण होणार आहे. कारण की माझ्या लेकरा, माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून ह्या सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि असे स्वामींचे सुंदर मार्गदर्शन तुम्ही ऐकत राहा. स्वामी महाराजांची नितांत भक्ती केली तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीच मागण्याची गरज पडणार नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.